नमस्कार बालमित्रांनो, भाग 1, इयत्ता पहिली आणि पान नंबर बघा 6. बघा, स्वच्छतेसाठी कोण मदत करतं? मागच्या पाठामध्ये आपण बघितलं, आंघोळ करणे, आपलं शरीराची स्वच्छता करणे, तर त्यामध्ये हे देखील महत्त्वाचे असतात. हे मोठी कामगिरी करतात. यामध्ये बघा, रुमाल आहे, करकटर आहे, आरसा आहे, छोटा रुमाल आहे, सॅनिटायझर आहे, त्याच्यानंतर ब्रश आहे, टूथपेस्ट आहे, करकटर आहे. पेन्सिलला करकटर करण्यासाठी देखील महत्त्वाचं दाखवलेलं आहे. कंगवा आहे केस विंचरण्यासाठी, मस्तपैकी साधन देखील आहे. त्यामुळं याचा प्रत्येकाचा वेगवेगळा उपयोग होतो. बघा, टॉवेल जे आहे, आता हे जे टॉवेल आहे, या टॉवेलचा काय उपयोग होतो बरं? आपल्याला अंग पुसण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्याला हे बघा, हे करकटर आहे. हे करकटरचा काय उपयोग आहे? तर आपले नखं कापण्यासाठी याचा उपयोग होतो. त्याच्यानंतर आहे छोटा टॉवेल जे आहे, हे जे छोटं टॉवेल आहे, या छोटे टॉवेलचा उपयोग काय आहे? आपल्याला अंग पुसणे, तोंड पुसणे अशा पद्धतीचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर आपण बाथरूमला गेल्यानंतर आपला हात धुण्यासाठी हे लिक्विड देखील वापरलं जातं. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर साबण दिलेलं आहे इथं. हे साबण आहे. साबणाने आपण मस्तपैकी छानसं असं आंघोळ करतो. त्याच्यानंतर टूथपेस्ट आहे, ब्रश आहे आणि त्याच्यानंतर करकटर आहे. या करकटरने काय करू शकता तुम्ही? पेन्सिल करकटर करू शकता. त्याच्यानंतर शेवटी आहे केस विचरणे. आणि केस विचरले ह्या साहित्यामुळं काय आहे, कंगवा आहे. या कंगव्यामुळं आपण छान असे केस विचरू शकतो. बघा, हे देखील साहित्य खूप महत्त्वाचे असतात. या साहित्याचंही महत्त्व आहे मुलांनो. हे साहित्य असणं खूप गरजेचं आहे. ह्याचा वापर आपण नियमित करावा. आरसा देखील आहे. आरशाने आपला पूर्ण चेहरा दिसतो, जेणेकरून आपल्याला जे देवाने दिलेलं शरीर आहे, आपल्याला जे शरीर आहे, शिक्षणाच्या महत्त्वामध्ये आपलं शरीर खूप महत्त्वाचं आहे. त्याची साधनं जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासली, हाताळली, तर आपल्या शरीराचे छान असं काय आहे, सुंदर असं आपल्याला ते दिलेलं शरीर आहे, त्याची निगा राखता येईल. पुढच्या व्हिडिओसाठी कंटिन्यू राहा.